राहुल गांधी, राहुल गांधी, शरद पवार, शरद पवार, शरद पवार, राहुल गांधी, राहुल गांधी. इथे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या देशाच्या आरक्षणाच्या संदर्भात वाच्यता केली की आमचं सरकार आलं तर आरक्षण आम्ही पूर्णपणे काढून घेऊ. आणि काँग्रेस काँग्रेस हा पक्ष पहिल्यापासूनच दलितांच्या विरोधातला पक्ष आहे. केवळ मतं घेण्यासाठी दलितांचा वापर करायचा, आदिवासींचा वापर करायचा, ओबीसीचा वापर करायचा हे ध्येय काँग्रेसचं होतं. आणि आता त्यांनी खुलेआम सांगितलं, वॉशिंग्टन येथे पेपरला सर्व बातम्या आहेत की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही आरक्षण काढून घेऊ. आरक्षण हे गोरगरिबांना दिलेला न्याय हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला हा अधिकार आहे आणि या देशातली गरीब माणसं असतात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणाचा हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. या देशाचे राजे असलेले राजर्षी शाहू महाराज यांनी संकल्पना आणलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून देशभर गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष करत आपण आलो. पण काँग्रेसवाल्यांनी कधी या आरक्षणाच्या संदर्भात अशी ठोस भूमिका घेतली नाही. गरीब लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी कधी केलं नाही. म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी आज आमची भारतीय जनता पार्टी व आमचे सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही हा आंदोलन केलेला आहे. त्यांचं.